नमस्कार. आज एक कविता, बरे नाही. बरे नाही. जीव लावून असे उगा, जीव लावून असे उगा टाळणे बरे नाही. जीव लावून असे उगा टाळणे बरे नाही. विरह वेदनेत असे, विरह वेन वेदनेत असे जाळणे बरे नाही. चिंब प्रेमात पुरता, चिंब प्रेमात पुरता, चिंब प्रेमात पुरता भिजलो होतो तुझ्या. चिंब प्रेमात पुरता भिजलो होतो तुझ्या. उपहासाच्या उन्हात या सोडणे बरे नाही. रेखाटले स्वप्नचित्र, रेखाटले स्वप्नचित्र, रेखाटले स्वप्नचित्र भाबडे एक देखणे. रेखाटले स्वप्नचित्र भाबडे एक देखणे. रेषा वाळूवरच्या अशा पुसणे बरे नाही. धुंद स्नेहाळ सहवासाचा, धुंद स्नेहाळ सहवासाचा तुझ्या भुकेला मी. धुंद स्नेहाळ सहवासाचा तुझ्या भुकेला मी. भुकेल्याचा घास असा तोडणे बरे नाही. घायाळ पुरतं मी आता, घायाळ पुरता मी आता, घायाळ पुरता मी आता सहेना ही यातना. एखाद्याचा एवढा अंत पाहणे बरे नाही. चुकलो जरासा गुन्हा माझा आहे मान्य मला. चुकलो जरासा गुन्हा माझा आहे मान्य मला. चुकलो जरासा गुन्हा माझा आहे मला मान्य. एवढीशी चूक ती, एवढीशी चूक ती रागावणे बरे नाही, रागावणे बरे नाही, रागावणे बरे नाही. धन्यवाद.